आयुष्य सुरळीत सुरू असताना एक धक्कादायक घटनेमुळे आयुष्य कसं ढवळून निघतं याची थरारक गोष्ट आगामी RD या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. हा चित्रपट येत्या एकवीस मार्च रोजी प्रदर्शित होणार असून नुकतेच या चित्रपटाचं पोस्टर लाँच करण्यात आलं आहे. सात एंटरटेनमेंट, कमल एंटरप्राइजेस यांनी झेब्रा पिक्चर्स आणि हेलिक्स प्रोडक्शन यांच्या सहाय्याने RD चित्रपटाची निर्मिती केली आहे. आदित्य नाईक, साहिल वडवेकर, हंसराज भक्तवाला, इस्तेखार अहमद शेख हे चित्रपटाचे निर्माते तर ऋग्वेद डेंगळे, शिवराज पवार, गणेश शिंदे हे सहनिर्माते आहेत. चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन गणेश शिंदे यांनी केलंय. बी आप्पासाहेब यांनी सहलेखन आणि सहदिग्दर्शन, हर्षवर्धन जाधव आणि मयूर सातपुते यांनी संकलन, तन्मय ढोक यांनी छायांकन, सुरेश पंडित, वरुण लिखते यांनी संगीत दिग्दर्शन केलं आहे. चित्रपटात गणेश शिंदे, अवंतिका कवठेकर, राहुल फलटणकर, बुशरा शेख, केतन पवार, सानवी वाळके यांच्या प्रमुख भूमिका आपल्याला पाहायला मिळणार आहेत. एका तरुणाच्या आयुष्यात एक धक्कादायक घटना घडते. हा तरुण त्या घटनेचा तपास मित्राच्या मदतीने करू लागतो. पुढे अजून काय घडते याची अतिशय रंजक गोष्ट RD या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळणार आहे. पोस्टरवरूनच हा चित्रपट अतिशय स्टायलिश असल्याचं जाणवतंय. त्यामुळे आता चित्रपटाविषयीचं कुतूहल वाढलंय. नव्या दमाच्या कलाकारांचा अभिनय हे चित्रपटाचं वैशिष्ट्य असून चित्रपट मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी एकवीस मार्चपर्यंत वाट पाहावी लागणार आहे.